काय चाललंय मग?
काय नाही.
काय आता पाण्या पावसाने डोळे उघडले.
हा ना, काय करावा.
हा, अरे माणसंही भेटा ना हो, सोयाबीन सांगायला आले ना.
मग आता सगळे संगीन काम आलंय तेव्हा काय करावा.
हा ना. काय कांद्याचे रोपं काय माहिती?
कांद्याचे रोप काय, पाणी
अरे मा माझं दोन पायल्याचं बसलं.
रोप नाही औंदा, पाणी नाही, रोप नाही, मार खाला.
कांद्याला बाजार राहील बरं का म्हणता, कारण की रोपं टिकून नाही राहिले.
हा हा. रोप तिकडे राहील.
तुमचे कसे काय?
रोपायचं काय अवघडच आहे.
तो आता बाहेरून आणला.
हा
बाहेरून आणलं.
या सरपंच
राम राम.
आले सरपंच पा आपले.
हा
ते शिरप्याने आमंत्रण सांगितलं होतं का तुला?
कायच?
पित्र होते ना आज.
मी नाही पित्र खात. आले एवढं खायचंच नाही ना आज.
अरे मला खाऊ खाऊ पार वीट आला, पण मोठ्या पाण्याने जावं लागतं. तुला आमंत्रण नव्हतं का?
आपले आमंत्रण नाही होतं तरी मी गेलो नाही.
नाही का? मी जेवून आलो का नाही तिडून?
थोडं थांब जावं रे खायला आता वयाच्या मानाने आता.
अरे नाही गेलं तर राग येतो बाबा लोकांना, त्रास का होईना पण खावा लागत.
खाई खाली बस ना कुठेतरी आता.
काही नाही बसतो
या इकडे ये.
सरपंच बस.
बसा इकडे.
या हो या ये.
त्या दगडावर बसतो ना तिकडे.
नाही रे तिकडे काय बसतो एवढ्या ह्याच्यात. नाही नाही आता तू सारखं पित्र खातो, थोडं थांबा जायचं. हा
अरे झाला आज शेवटचा दिवस आहे वाटतं.
हा का?
हा हा मग काय
याच्यावर बारा महिन्याच ना. ए भाऊ सारखा तिकडे अरे गावचा माणूस उभा राहिला आपला.
बसा.
कमीत कमी तो गावचं पांघरून आहे, सरपंच आहे ना.
काय आहे?
बसा बसा सरपंच बसा.
बसा.
बरं आता आहे ना ते माग जो महत्वाचा विषय होता ना तो बोलून टाकू आपण.
तू बस बा. तो नुसतं डोक्यात तेच आहे का अडचण.
खरं म्हणजे ना लय जो जीवर येऊ राहिलं, पण आता आहे ना एक तर एवढे लोक कधी जमती नाही, आपण आलोच एकत्र आहे ना, तर मग आता होऊनच जाऊ दे मग.
मागचा विषय पुढचा विषय. हा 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 हा. आता काय कुस्त्या करायचं काय?
अरे मूळ विषयाला हात घालू रे.
ते आहे ना तो लय चालू तर.
अरे या चावडीवर देवळं बोलायला आपण त्या- त्याची माणसं का रे, प्रतिष्ठित माणसं आलो एकत्र, काय जे असेल ना गावच्या भलं बुरं ते करून टाकू म्हटलो आज असं.
हा हा का?
हा
बरं काय मत तुला बोल बरं, ऐकू द्या आम्हाला सगळ्याला का हो?
हा हा ना मग ऐक.
आहे तू सरपंच म्हणून तेव्हा ऐकतो आम्ही.
हा का?
हा ऐकू द्या का हो?
हे बाय आता आहे ना कोणती गोष्ट आहे ना, गाव ही सुधारण्याची वस्तू आहे, पण ती एका दिवसात गाव सुधरत नाही, एका वर्षात सुधरत नाही. मी तो म्हणतो एका पंचवार्षिक मध्ये सुद्धा सुधरत नाही ते गाव.
अरे तू मिळाला तरी सुधारायचं नाही.
ज्याला
बोल.
अरे जिवंतपणेच आपल्याला गाव सुधरवायचंय.
मी काय म्हणतोय, आपल्याला जन्माला घातले बरोबर,
हा
बरोबर आहे.
बरं आपण जिवंत आहे तोपर्यंत नाही सुधारलं गाव, मग आपण मेल्यावर सुधारलं का?
नाही ना, नाही ना, आपण त्याला काय ते.
अरे बाबा कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही आता. तो पोरतावाला ऐकत आहे का मला सांग.
अरे म्हणून तर प्रयत्न करायचा आहे ना मग.
आणि आणि तू चालला गाव सुधारायला, काही उद्या करतो काही बोलतो.
मग त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून तर घ्या ना.
हा बोल हा बोल बोल
हा कसे
हा
बोल
बोलले बरं.
मग
हा बोल.
मी मगाशी काय बोललो त्याला, एक वर्ष दोन वर्ष नाही, मी तो म्हणतो दहा पंधरा वर्ष जातील, मग गाव थोडस टाळ्यावर येईल.
काय म्हणणं आहे त्यांचं, त्यांचं ऐकून घ्या.
तेव्हा आता पाच वर्ष जे पद घेतलं ना मी सरपंचाचं, आता सोसायटीचं आहे ना, मी आहे ना सोसायटीत तुला शब्द दिला होता माहिती आहे ना, काय शब्द दिला होता का तू म्हणशील तो चेअरमन करू, पण मला आहे ना, मला आता तो शब्द आहे ना म्हणजे तुझ्याकडे माफी मागून हे करतो, तो शब्द आहे ना तो मी तोडितो.
हा
थोडक्यात म्हणजे आहे ना माझ्या वतीनं जो काही माणूस आहे सोसायटीचा चेअरमन तो होईल.
हा कोण कोणाला करतो?
ते नाही सांगत मी, मी सांगल ना तो माणूस सोसायटीचा चेअरमन होईल आणि सरपंच तर आहेच मी असं.
ये बघ तुला एक सांगतो, गाव गाव गावकऱ्या देखील सांगतो, या नालायकाने मला शब्द देईल बरं का.
हम्म.
हा नाही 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 सरपंच आहे तू, सरपंच आहे ना, तो मला काय शब्द देईल?
अरे बाबराव नीट बोल, नीट बोल ना. अरे अरे हा तू ते बोट खाली करणार आहो, तू बोट खाली करणार.
हा मग तेच, आणि तो दुसऱ्याचं काल नाव शोधितो, पद मलाच पाहिजे.
अरे या बाय
हा तुला एक सांगतो, चेअरमन पद मला पाहिजे.
बाबूराव ऐक या बाय, अरे मला आहे ना बाबूराव, मला आहे ना तुला कायदा कळतो का रे?
हा काय
तू सदस्य आहे का सोसायटीचा?
पण माई वहिनी आहे ना,
आणि मग वहिनी बोलाल ना,
खबर बोलायला म्हणजे वहिनी आता इकडे नाही म्हणून का?
तू कायला चमचा डवळी तो वहिनीच्या बाटाचा.
नाही नाही पण मी आहे, तुला काय करायचं बर?
नाही नाही मी आहे, तू काय करायचं म्हणजे त्या स्त्रीचा अपमान आहे. ज्या स्त्रीला जे पद दिलं ना तिनंच नेतृत्व केलं पाहिजे, तीच मिटिंगला आले पाहिजे, तिचीच सही पाहिजे. कळतं का तुला?
अरे पण आता वहिनी इड नाही ना आपल्याजवळ, बरोबर?
नाही ना
तो विषय का काढला मग आता? मग वहिनी देखतच काढायचा ना विषय. हा?
मग काढेल ना, काढील, पण तू आहे ना तू वहिनीच्या वाटीची खीर खाऊ नको.
हा? मी खाणार नाही, ऐकच आहे, पण पद पाहिजे तर माझ्या वहिनीलाच पाहिजे चेअरमन पद.
हा
तुला अजून एक गावकऱ्याचं एकच सांगतो, गावकरी तुमचं काय मत आहे मला सांगा, काय मत आहे?
ए ए तू गाव ऐक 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 ऐक, गावकऱ्यांना नको विचारू बिचाऱ्यांना.
काय? अरे आले गुंडे सरपंच बरं का आपला, त्याच्या पक्षाची माणसं चेअरमन करायला
त्या पाय त्या पाय.
मग तेव्हा तुम्ही शब्द कसं काय दिला त्यांना, हे महत्वाचा मुद्दा आहे ना.
पाहतोय. हा हा?
नाही नाही काय काका ह्या शब्द दिला मान्य करतो ना, दिला ना तर मला आहे ना हे बाय मी खरा बोलणारा माणूस आहे.
अं, हा.
खरंच पाच वर्षामध्ये आहे ना समाधानकारक गाव सुधारलं नाही, म्हणून आहे ना चेअरमन सुद्धा आपल्या आपल्या शब्दाला मान देणारा पाहिजे. मग चेअरमन आणि सरपंच बस हे आहे ना एका रथाचे दोन चाक आहे. जसं नवरा आणि बायको असतात ना, शासन आणि प्रशासन, हा नवरा आणि बायको, तसं चेअरमन आणि सरपंच. असं जर एका माणसाच्याच याच्यात हातात असलं ना त्याला काय ताकद आहे गावामध्ये कोणी ब्रशब्द काढावा किंवा चुकीचे कामं करावा.
म्हणजे गाव अक्कल लुटून एकट्यानेच खायचं बुवा.
अरे भाऊ तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
सरपंच तुम्ही, चेअरमन आहे तुम्ही, सगळं तुमच्या घरीच पाहिजे, बाकीच्यांनी काय करायचं?
अरे दादा तसं नाही, तसं नाही आहे बाय, नाही नाही
मग
का बरं ते का बांगड्या मारल्या काय?
पाच वर्ष काय काय विकास झाला का गावचा आपल्या?
हा?
या बाय आता जर विकासाची यादी काढली ना तेवढा वेळ नाहीये.
हा
एक काम करायचं, गावचा विकास झाला का नाहीये ना, गावचा विकास काय केलाय ना बाबा, तू ग्रामपंचायत मध्ये ये ना, मी आणि ग्रामसेवक आहे ना यादीची यादी भली मोठी दाखवू, कुठं गटारा केला, कुठं संडास केलं, कुठं वृक्षारोपण केलं, कोणाला काय दिलं, कोणाला भांडे दिले, कोणाला साडी चोळी दिली, कुठं वाटल तेवढं केलेलं आहे.
हा हा मग आता सरपंच पद तुमच्याकडे होतं, आता चेअरमन पद तुम्ही शब्द दिलेला होता बाबूरावांना, बरोबर ना?
माहित माहित हा हा दिलेलं, आज बी म्हणतो शब्द दिलेला आहे तसाच शब्द देतो, म्हणजे दिलेला शब्द मी पाळीत नाही, हा शब्द देतो, पाळीत नाही.
मग आता पाळीत नाही.
म्हणजे सरपंच मी आहे ना आणि सोसायटीचा चेअरमन सुद्धा माझ्याच पक्षाचा होईल.
हम्म.
असं स्पष्ट मत आहे माझं. भाऊ तुमचं काही मत असेल तर तुम्ही सुद्धा आहे ना सांगू शकता. मोबाईल घरी गेलो बघा वाटलं.
पण तुम्ही शब्द शब्द दिला होता, त्या शब्दाला जागायला लागत होतं तुम्ही असं.
हम्म, असं आमचं म्हणणं आहे.
शब्द शब्द शब्दच होतो. आणि मग मी आहे ना, मी बी इतका जिद्द माणूस आहे ना, तुम्हाला शब्द आहे ना मी शब्द देऊ बी शकतो आणि शब्द मोडू बी शकतो. आप हा
आणि हे बघा सरपंच, एक जण ठेव तुम्ही आता फक्त पाच वर्ष राहशा सरपंच, पण पुढच्या पाच वर्षात जर उभं राहिले तुम्ही तुमची चितमुंडी खाली करणार आम्ही, जरा ठेवा.
हम्म.
म्हणजे मी प्रामाणिकपणे दिलेला शब्द मोडू राहिलो तर तुम्ही पुन्हा माझ्यावर डोक्यावर चढू राहिले.
हा, म्हणजे गावावर जर ठरवलं तुम्हाला वरून नेऊन खाली आपटू आता पुढल्या पाच वर्षाला.
मग
चालेल चालेल, माझी बी तयारी आहे मग.
हा, मग कोणाला देणार तू परत?
हा नाही नाही, मी आता शब्द दिला म्हणजे पुन्हा माघार बी घेतला. मी माझ्या पॅनलचाच माणूस सोसायटीचा हे होईल. इलेक्शन लागू किती का खर्च आहे ना.
हा का?
हा हा आता मला चांगलं आठवतं, माग पाच वर्षापूर्वी मी पाच बकर मारले होते ना, आता पन्नास मारायची तयारी.
आणि चल लढ मग. हो द्या. हा ना?
घरपरच एक बोकड्या देईल मी.
अरे वा,
म्हणजे हुकुमशाही झाली यांची, हुकुमशाही.
हो नाही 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 नाही
हुकुमशाही झाली.
हा, अशी गंमत झाली
हा,
या बा आपल्याला अन्न
यांची.
खायचं तर आपणच खायचं, दुस-
हा, बाकी दुसऱ्याला खाऊनच द्यायचं नाही.
अन्नदानात अन्नदान
दुसऱ्याला खाऊन द्यायचं नाही तुम्हाला.
बाबूराव आपले सदस्यांची सगळी मिटिंग घेऊन टाका.
हा,
हा मग काय तुम्हीच आहेच आहे ना बस.
तसा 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 तसं जमणार नाही हे खेळ.
घ्या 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 खुशाल घ्या.
जमणारच नाही.
हा हा मग
बरे बा, तुम्ही बॉडी व्हायचे,
हा,
मग आताच्या वेळेला आहे ना आपली वहिनीच व्हायला पाहिजे.
तुम्ही सदस्य आहे. हा, कसे बोलले आता?
मग
मग
हा, तुमचं काय मत आहे?
सगळेच पद
आमचं
नाही नाही,
यांना कसे काय द्यायची?
तेच मत आहे.
आमचं तेच म्हणते.
हा बोल बोल.
या बाय वय तू ये ना आता ही मीटिंग आणखी एखाद दिवशी आठ दहा दिवसांनी आपण एकत्र येऊ. तू ये ना अपमान करून घेऊ नको लोकांना. एकटा वहिनीचं काम वहिनी करेल, वहिनीला बोलू दे. तू वहिनीची चमचागिरी करू नको.
बर हा, तुला ते मत आहे का?
ओके हा
तुला म्हणजे बा तो काय मत आहे बाबरावने बोलू नाही तुला बाबरावचं जड जातं का बोलला?
हा वहिनी. अरे बाबा त्या वहिनीचा अपमान आहे.
हा
या बाय तुझी वहिनी काय माझी वहिनी काय?
हा हा, अरे मग तू डायरेक्ट म्हण ना, हा तोच वहिनीला द्यायचं मग चेअरमन पद.
हा नाही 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 मला वहिनीला हुशार करायची. वहिनी बोलली ना छाती ठोकपणे का मला सोसायटीचं चेअरमन पद पाहिजे, मी आनंदाने तिच्या गळ्यात माळ घालील, गुलाल टाकील.
हा हा,
फक्त वहिनीची चमचागिरी करू नको.
बर बर चाल.
ओके येऊ मग.
का बरं करायचे नाही? तिच्या तिच्या मागं उभं राहावंच लागेल.
हा, बाई माणूस आहे तिच्या
एक गावचं प्रतिनिधी म्हणून, एक कुटुंब चालक असल्यामुळं तिथं ते तिथं ते लेडीज मागं उभं राहणंच आहे.
मग
नाही नाही माग उभं राह, मार्गदर्शन कर, पण ते घरामध्ये.
असं मुद्दा असं असं नाही राहत. हा चालेल नाही, संस्थेमध्ये तसं जावंच लागेल.
इथं चार चौघामध्ये रासरोस
असं कुठं राहत असतं का?
जा मग
राहत. तो एक त्या महिलेचा अपमान आहे.
मग
हा अपमान आहे.
हा
आत्माने म्हणून तर मग तिथं यावं लागेल ना.
यावं लागेल ना.
नाही तू चमचागिरी करायची नाही. तू चमचागिरी करणं म्हणजे तिचा अपमान आहे तो.
नाही असं असा असा कुठलाही कायद्याचा नियम नाही.
म्हणजे तुम्ही काही येणार काही बोलणार नाही.
हाय हाय
हो
हा हा
हाय हाय मग समजाल तुम्हाला. हा आणि तू वहिनीबद्दल बोलायला लागला ना तर मी डायरेक्ट आहे ना व्हिडिओ कॅसेट काढून घेईल आणि तो पुरावा राहतो असतो.
समजू समजू.
बघा वहिनी कोणाची कोण बोलू राहिलं.
आहे ना आहे ना.
जाऊ द्या, काढू द्या. तुम्ही
हा हा,
हा
काय एवढे बिया त्या
बर बर. बॉडी
चला येऊ मग मी.
का हो?
बॉडीच आहे ना आपल्या बाजूने. हा
कमीत कमी सरपंच बाकीचे सदस्य राहतीलच ना.
मग
बाकीचे राहते ते बाकीचे.
हा मग
अहो बाकीच्यांना सगळं पॅक केलंय मी, सगळं पॅक केलं.
मग
फक्त म्हणलो आता बाबूरावला शब्द जो दिलेला आहे तो शब्द परत थोडासा चेंज करू द्या. त्याचं कारण हा
आता आपण एक काम करू, सदस्यांची मीटिंग घेऊ, मग या सरपंचांना दाखवू काय विषय.
हा हा हा.
हा
यांना सगळ्या गोष्टी ना अशा किरकोळ वाटत्या, पैशा पुढं काहीच चालणार नाही.
हम्म, राजकारण म्हणजे त्यांना गोळ गोळ खोबरं वाटत हा असं.
आता आपण एक सदस्यांची ना मीटिंग, हा असं.
अरे बा
वहिनींना देते
ना.
हा
यांचं घराणेशाही चालू आहे पहिल्यापासून, आता यांची घराणेशाही मिटून टाकू आपण.
वहिनीला देतात ना तू.
नाही मान्य आहे मला, घराणेशाही आहे ना, मग मी तेच म्हणतो ना, पाच दहा या बा आपण जमीन कशी कशी तो एक साल दोन साल तीन साल चार पाच वर्ष जर कसली ना मग त्या जमिनीला रंगरूप येत असतं.
हम्म हम्म हा.
तसं राजकारण आहे बाबा, मला मनापासून गावची सेवा करायची, गावचा विकास व्हावा असं वाटतं, म्हणून हे दोन्ही पद माझ्या अंडर चालले पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. याच्या उपर तुमची मर्जी, आणि ते मी करून दाखवलेले पाच वर्षामध्ये. आणि राहिला प्रश्न तुम्ही गावासाठी काय केलं, हा जो आहे ना भाऊ, तू ग्रामपंचायतमध्ये ये, मी अर्ध्या रात्री रेकॉर्ड दाखील किती पैसे आले, कुठं खर्च केले. ओके
अरे काय बोलत आहे अहो?
हा
अहो त्या ठकी सारखी बॉम्ब मारिती, त्या ठकीला घरकुल दिलं नाही यानं, माझ्याजवळ येऊन रडायची.
हं. हा.
निराधार, हा निराधार करायला तुझे. अरे त्यांच्या नवऱ्याला दारू पाजायचा तिकडे झोपून ठेवायचं ना रे.
हा का?
हा हा
मग त्यांनी काय बसावा याच्यामध्ये, म्हणजे काय ए तू काय नाही यावा चार चौघा देखताय ना, आपण नको करू राव मी.
हा हा.
हा चला जातो मी, मला आहे ना.
तुला तुला गावाने सरपंच केलंच कसं मला हेच कळालं.
हा मग हे तर खरं शोधलं पाहिजे.
हम्म हम्म.
हा तुला का बरं केलं नाही? हा तो भाव जायला.
माग पैसा नव्हता ना वाटायला.
पैशाचा विषय हा सगळा, पैसा घरोघरी पैसा रात्रीचा वाटला आणि सरपंच झाले.
बस कसे बोलले?
मग
मग बाबूराव तुमचं आई इडू माया आमचं तुम्ही अं, ऐक अं, तुमचं ऐकून काय केलं तुम्ही आता?
हा.
नाही काही नाही केलं मी काय केलं तुमचं ऐक.
हा तुम्ही म्हणा आता सोसायटीचं स- सरपंच पद आता आपल्या सोसायटीचं चेअरमनचं पद आपल्याकडे येणार होतं आणि त्यांना आता या वेळेला मदत करा, त्यांना सरपंच पद अं, सहकार्य करा.
हा
आणि मग आता तुमचं सहकार्य त्यांचं कुठे गेलं?
म्हणजे आता त्याने पद घेतलं ताब्यात त्याचं
हा
हा
आपल्याकडून, मग आता चेअरमन पदाचं म्हणतोय तो अंग काढून घेतो लगेच.
मग आता काय करायचं? हा मग
हा?
बाबूराव झाले का तुमची डिस्कस, चर्चा
म्हणजे
हा झाले.
झाली का?
काय म्हणतो आता सरपंच तुम्ही ना पहिले उठा बरं इकडून
काय म्हणतो? हा
हा
जा.
उठा.
हा जा तुम्ही आता.
अरे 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 लय चुकीचा शब्द वापरला, एकदम चुकीचा शब्द वापरला बाबूराव.
नाही नाही जा आता. आम्हाला
आले
आम्हाला आहे ना आमच्या बा- सदस्य आहे ना बॉडीवरले, त्यांच्याशी आम्हाला चर्चा करू द्या.
आम्हाला चर्चा करू द्या,
अरे
हा तुम्ही या आता, कारण
तुम्ही या आता. ऐकलं तुमचं मत आम्ही, बस
आयलं
तुम्ही किती शब्द दिला आणि किती पाळला.
झालं. हा
खरंच मला हसू येऊ राहिला आता,
हा हा.
हम्म.
आणि आता मी तुम्हाला हसायला लावणार आहे, तुम्हाला हसू येईल नक्की.
आता काय
आता मला जसं हसू आलं ना तसं मी हसतो, मी आनंदी आहे ना, तसं तुम्ही सुद्धा आनंदी व्हाल, हसू येईल असं माहितीये का तुम्ही?
हा. आता काय असेल आपल्याला.
त्यांचं ऐकून द्या ना, बोल सांगतील ना ते काय म्हणतात ते बघू.
हा ना, ये पाय नक्कीच तुम्हाला हसू येईल आता.
हा
वाच, एक दोन तीन, या बाय दहा साया झाल्या, फक्त तीन साया बाकी आहे. आणि वाच आता, हे नाव सांग बरं कोणच आहे, आहे का नाही?
चेअरमन पदी गंगूबाई
हा कोण आहे तुझी वाली, कोण आहे तुझी वाली?
तोंडजोडे. हम्म.
गंगूबाई
वहिनी
वहिनी
वहिनी. आणि मग हा काय ठरावे
चुकली पण आणला का तो?
मग?
अरे पाय सरपंच पाहिलं का काय
अरे
ह्याला मत काढीत होते
सरपंच?
बाबा मी
काय आमचे.
अरे अरे
तुमचा परीक्षा पाहत
हा.
अरे आधी सांगायचं ना मला.
होतो, हाय की नाही? हा नको कवटळू आता. हे बाय मी तुमचं अंतकरण ओळखून घेतलं आता. हा
जाऊ दे बरं बरं मी काय कोण कोण कोणाचे राहिले साहेब?
बर बस बर बर काय हरकत नाही.
हे बघ, तुझी वाली राहिली, यांची वाली, हा त्याच्यामुळे मी त्या हिशोबाने बसलो होतो.
यायचे राहिले का? हा हा घ्या. हो धरा तुमची सही मारा तुम्ही, धरा धरा.
हा
बरं धरा.
आणि ती शिरपच्ची ती मळ्यामध्ये जाऊन घेऊन टाकी तो मारा साहेब, फक्त नाव टाकेले.
हा
अरे बाबा, शब्दाला फार किंमत राहते राजकारणामध्ये,
शाबास.
हम्म, तेच म्हणतोय.
है की नाही?
जरा बरं तुमचं पेन.
मी तर आपू पेपरला बातम्या वाचितो. थांब, थांब, तू नको करू, तू गडबड नको करू.
हा
आता आता वहिनीचं नाव आहे ना, तिची सही लागेल, ध्यानात धर. कायदेशीर कायद्याचं डोक्यात घे थोडस. आता मी वहिनीची घेतो ना तिथं.
हा बरोबर आहे. ते
हा बरोबर.
हा
बरोबर आहे.
सदस्य आहे त्यांची सही घ्यावं.
मग यांच्या घ्या ना, यांच्या ते झाल्या का तुमच्या?
नाही, ते त्यांचं झालेलं आहे ना, त्यांचं.
हम्म.
आता शिरपतची माळ्यात घेतो आणि वहिनीची घेतो आणि मग गुलाल नारळ ते कधी हे करायचं, तिचीवाली काय म्हणतात त्याला, हे, हे निवेदन आपल्याला तहसीलला द्यावं लागेल.
हा हा का?
मग अं, त्या दिवशी डिक्लेअर होईल मग.
निवडणूक आयोग द्यावं लागेल भाऊ.
हा हा नाही, तहसीलला तहसीलला.
हा
चला येऊ का मग मी? आता आहे ना मला लय झोप लागू राहिली, आनंदाने झोपतो मी. आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या अंतकरणात काय चाललं हे बी मला पाहायला भेटलं.
जाऊ दे आहे. <laughs> बरं बरं
हा काही काय होईना, आडवं तुडं बोलणं बी तुमचं खाल्लं.
जाऊ द्या सरपंच, काय मनावर घेऊ नका.
बरं बाय, तू आता पंचायतीला राय, तू पंचायतीला आहे आता मी आहे, मी आम्ही सोसायटी सोसायटी सांभाळतो, मस्त चोपून हाणू आपण.
अरे हा ना हा ना हा ना हा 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 तुला काय वाटलं खरंच असं दोन्ही पद घेतो का काय? एवढं एवढा स्वार्थी आहे का मी?
बरं का? मी काय तू ग्रामपंचायत सांभाळ, मी सोसायटी सांभाळतो.
हा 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 एकदम गुन्ह्या गोविंदाने काम करायचं आपल्याला.
हा पाच वर्ष ब्यावच नाही आता आपल्याला.
चला येऊ का?
तूही खाय मी खातो इकडं.
हा हा येतो मग.
हा या.
चला चला,
चांगला गाडचा खाऊ का दाड्या. आताशी कबूल झाला तो, मत पाहत होता आपलं बरं का.
कबूल झालाय. मग
लय चालू आहे बरं का तसा. नाही त्याला पुढच्या डायला पण आहे ना सरपंच करायचं बरं का, ठराव घेऊन टाकायचा.
बोकडे खाऊ घातले ना त्यांनी गावाला पुढे.
हम्म, त्याच्यावर गेले लोक आपले पण हो लालची. काय ते काय दोन खांडासाठी लोक पळात्यात.
या वर्षी पन्नास बोकडे कापितो म्हणले.
हा हं, काय खरं आहे, पैसा आहे त्याच्याकडे कसं आहे ना.
पैशामुळे गंमत येते सगळी, बाकी काही विषय नाही.
बस बस बस.
पण या पंचवार्षिकला त्याला दाखवूनच देऊ आपण काय विषय.
पैसा फे पैसा नाही नाही पैसा फेकून तमाशे देखो
हम्म.
जाऊ द्या, पण आपल्या काही चेअरमन पद आलं ना आता.
अशी गंमत ती. नाही नाही, लय भारी काम झालं.
चेअरमन आलं ते भारी झालं.
नाही तुमची साथ होती म्हणून आपण त्याला येड्यात काढलं, पण त्याने तिकडूनच बनवून आणली होती यादी बरं का.
हम्म. मग
नाही एकट्याला सर याटला
नाही नाही, शक्यच नाही ती गोष्ट.
नाही, त्याला शेवटला ना, त्याला शेवटला ना मी त्याला राजीनामा द्यायला लावला असता.
प्लॅन होता त्यांचा पण ते सक्सेस नाही झालं. हम्म.
कुठेतरी त्याला पॉईंट माहिती मी धरलंच असतं. त्याचं सरपंच पद आहे ना काढावंच लावलं असतं मी.
ठराव मंजूर केला असता आपण.
हा अविश्वास ठराव मंजूर आणला असता ना का त्याला लगेच राजीनामा द्यावा लागला असता.
मग
माणूस काय बोल. बरं चला चालतं ना,
चला चला
चला मग आता काय,
ब्रश करून मग आता वहिनीकडे जाऊन नाही तर हा सत्कार करून घेऊ.
हा, वहिनीचा सत्कार घेऊ आपण आता.
चला या ये बाई, या गाडीत जाऊ या.
चला. हम्म. हे काय गाडी लावेल आहे.
हा अण्णा चला,
हा चला चला.
सत्कार घेऊन टाकू त्यांचा.
आईला पावडे रस्त्यात.
आज आहे ना आपण पार्टी करू मस्त आहे की.
हा
हा वहिनी सत्कार केला का
बर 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 चालेल.
हा
लगेच पार्टीला जाऊ.
सरपंचांचा बोकड आहे ना.
राज हॉटेलमध्ये बर का, राज हॉटेल.
हा हा अरे तो सारखा तेच राज हॉटेल राजा रा,
अरे
राज नाही, ताज हॉटेल.
राजमुद्राला जाऊ, ताज हॉटेल जाऊन येतो.
राज हॉटेल उत्कृष्ट जेवण भेटतं राव तिथं.
हो हा ते अण्णाला त्याला पार्टी द्यावं लागेल ना.
मग
हा ना, मग दोन्ही भेटतं ना, शाकाहारी आणि मांसाहारी.
वहिनी ए वहिनी झोपली काय गे?
हा ये.
अय्यो, तुम्ही कशा एवढे सगळेजण इकडं?
अगं तू तुला चेअरमन केलं ना यायचे सगळे.
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
मग आता बाबूरावला त्यांनी वचन दिलं होतं.
शब्द दिला सरपंच झाला.
मग हा
हा
मग आपले बॉडीवरले सभासद होते
का मग आता
हा.
तर ते म्हणे नाही नाही मग बाबुराव शब्द दिले ना तर मग हा काय सरपंच काय म्हणे तू तू काहीच सभासद नाही, तू वहिनी आहे म्हणे सभासद. म्हटलं मग मा वहिनीचं नाव घ्या चेअरमन पदाला.
अहो पण मी पदावर नसताना पण गावातले काम करतच होती. काय करत होती मला पद द्यायची?
नाही नाही पण राहू दे रे वहिनी, नको नको फुकट.
अहो पदा घेऊन आजपर्यंत कोणत्या नेत्याने काम केले ते सांगा मला.
अहो वहिनी पण फुकट कवर करता गाव करता नाही, पद घ्या मरू द्या का हो अण्णा.
नाही नाही आताच आताच्या पायीला आपल्याकडेच पद स- घ्यायचं.
खरं म्हणजे यांची इच्छा होती, यांची इच्छा होती.
हा घेतलं जातं ना आपण काय राहिलो का घ्यायचं.
हा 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 हा
बरं घ्या, सत्कार
बरं अण्णा
हा हा
सत्कारचा स्वीकार करा.
अण्णा धरा तुम्ही
सत्कार घ्या
असे
सत्कार करा,
अण्णा.
उभे राहा तुम्ही. नाही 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 असे राहिले तरी चालेल.
वहिनी सत्कार करा.
हा राहा.
ये इकडं. अं, शाल टाका अण्णा, मग नारळ द्या.
वहिनी नाही नाही तुम्ही इथे मध्यभागी मध्यभागी उभे राहा ना अशा.
थांबा हो. दोन मिनिटं नाही बघ हे काय चालू आहे ना
या इकडं सगळे आले पाहिजे फोटो मध्ये.
अण्णा असे हा टाका अण्णा.
या काही तिकून राहा ना उभे, काय त्या साईडने उभे राहा भाऊ, तिकून राहा.
या इकडे या.
या हो पाहुणे या. हा वा थोडी इकडे असे पाठीमागे या.
हा
हम्म.
उद्या पेपरला बातमी आली पाहिजे, फोटो आले पाहिजे. हा
तुम्ही अण्णांना वावरातून घेऊन आले का?
अहो मग आता आपले सभासद आहे ते बॉडीवरले, मग त्यांना ते रानात होते पाणी भरीत.
तरी मी
हा का?
हा
म्हणलो त्यांना शर्ट घालायसाठी घरी जाऊ आपण. नाही नाही
हा ना लगेच तसंच गाडीवर टाकून आणलं मला लगेच गाडीवर लगेच.
यांना दमच नाही डायरेक्ट.
हा, दमच नाही.
मला लय आनंद झाला बोल आपल्या आपल्या घरात वहिनीला पद आले म्हणलं चेअरमनचं.
हा
काय खरं.
ती काय आहे, ती मन लागू पडती यांना. उताळा नवरण गुड गेला बाशी.
गुडघ्याला वाशिंग.
बरं अण्णा घ्या
घ्या
बरं घ्या,
सत्कार
सत्कार घ्या अण्णा.
बर
सत्कार करून घ्या एकदा.
ये नारळ घ्या.
धन्यवाद धन्यवाद.
नारळ हा घ्या
घ्या फोटो घ्या अण्णा.
घ्या फोटो घ्या आता फोटो घ्या अण्णा राहू व्यवस्थित.
त्या सगळ्यांचे फोटो घ्या.
ओके. बरं मी काय आता वहिनी आता मी यायला सगळ्याला जेवायला येणार आहे हॉटेलला पार्टीला.
झालं का आता? हा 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 पैसे नाही बरं का माझ्याकडे.
विषय काय झाला ना आणि मग
वीस एक हजार? अहो तुम्हाला का लग्न लावायचं काय कोणाचं वीस एक हजार आहे?
बाबूराव बाबूराव कशाला चव घालताय
अहो गरीबाचं लग्न होतं मंदिरामध्ये वीस हजारामध्ये तुम्ही वीस एक हजार रुपये जेवायला द्या मला.
हो आहे सरपंच, यांच्याकडून घेऊ
आहे ना.
बरं सरपंच खाली जायचं
चला. हा
हे बाय एक एक
घेऊ याच खाऊन आपण.
हा
गंगूबाई आगे बढो,
हम तुम्हारे साथ है,
तुम्हारे साथ है,
गंगूबाई आगे बढो,
हम तुम्हारे साथ है.
बस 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 झालं.
ओके चलो
चला
हा
एक
बर बरं येतो आज यायला जेव गावलो तो येतो मस्त बाकी पाठ कोण दारू पिल कोण काय.
हा द्या घाला घाला.
हा
चला
अहो दारू नका पिऊ, गावामध्ये कशाला दूषित हवा पसरवता.
चला बाबूराव चला.
जाऊ दे वहिनी तुम्ही ना.
चला
चला.
हा चला वहिनी मग येऊ का काय?
बाबूराव चला, पार्टी द्या चला, पार्टी द्या आता.
अहो मी काय होतं माझं ऐका का, मला अर्जंट काम निघाले नाही.
नाही नाही आता एवढे आपले सदस्य गोळा केले, चेअरमन केलं तुमच्या वहिनीला, आता पार्टी द्या चला.
अहो मी काय होतं ऐका तुम्ही मावाले, मी आपण दोन तीन दिवस पार्टी देऊ ना आपण.
हा नाही नाही पार्टी द्या आता.
आपण गावातच माणसं कुठं काय.
अहो सदस्य आपले बाकीचे नाराज होऊन जातील. चला हॉटेल बुक आहे.
हो अण्णा का हो?
अहो
अण्णा सांगा
हा?
तू पुढे होतो का आता? मला बोलायला नको ना.
आता त्यांनी
मग हो
हा
त्यांचं मन नाराज होईल,
सरपंच पाहू.
हा
आता
आपण करून टाकू चला.
मी जर तोंड उघड
सरपंच करीत नव्हते त्याच्यात मग.
हा
चाल गप शब्द दिले
बरं चला चला
चला
ना,
हा
चला चला भाऊ
घ्या गाडीत घ्या यांना.
पार्टीचा शब्द दिले ना आता
मग
गेले ना करून टाकू मग आपण.
वय पुढं. हा पुन्हा बिलावरून गसगस नाही घालायची.
चला चला चला. बरं बा मटे काय मटे कशाला
हा
हा मग
हा
हा मग
वा मग
दारू
नाही नाही
नाही दारू नाही
दा-
ते पाहू,
पेती.
दारू नाही
चला.
दारू नाही चालत.
हा.
दारू नाही.